देशाचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशात ऑक्टोबर 31 राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने अहिल्यानगर शहरात शुक्रवारी सकाळी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रति आदर व्यक्त करत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा क्रीडा कार्यालय व शहर भारतीय जनता पार्टी तसेच विविध सामाजिक संघटना, शाळा यांच्या वतीने भव्य एकता रॅली काढण्यात आली. जुन्या बसस्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी हिरवा झेंडा दाखवत रॅलीचा शुभारंभ केला. यावेळी महानगरपालिकेचे प्रशासक यशवंत डांगे, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, शहर भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध अकॅडमीचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी रॅलीत हातात तिरंगा ध्वज घेऊन सहभागी झाले होते. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा ज्योतिराव फुले, आयुर्वेद कॉर्नर, टिळक रोड, स्वस्तिक चौक मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आल्यावर समारोप झाला. या ठिकाणी छोटा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर शहरात उत्साहात एकता रॅली काढण्यात आली. यामध्ये सर्व समाजातील नागरिक एकत्र येऊन त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचा चांगला संदेश दिला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे म्हणाले, राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत काढण्यात आलेल्या एकता रॅलीला नगर शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राष्ट्रीय एकात्मता महत्त्वाची आहे. या रॅलीतून त्याचे चांगले दर्शन झाले आहे. भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते म्हणाले, महान देशभक्त लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे स्वातंत्र्यपूर्व काळात अहिल्यानगरमधील भुईकोट किल्ल्यामध्ये स्थानबद्ध होते. अशा महान देशभक्ताच्या पदस्पर्शाने आपले नगर शहर पुनीत झाले आहे. हे आपले भाग्य आहे. त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या राष्ट्रीय एकात्मता रॅलीमध्ये अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला आहे. या रॅलीमुळे नगर शहरात चांगले वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी शहर भाजपचे सरचिटणीस महेश नामदेव व निखिल वारे, संयोजक ज्योती दांडगे, गीता गिल्डा, सहसंयोजक कैलास गर्जे व रोहित तोलाणी, युवा मोर्चाचे अध्यक्ष रुद्रेश अंबाडे व पदाधिकारी, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे व पदाधिकारी आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं अहिल्यानगर शहरामध्ये प्रशासन आणि सर्व समाजातील घटकांनी एकत्र येऊन एकता दौड आयोजित केलेली होती. यामध्ये सर्व समाजातील लोकांनी एकत्रित येऊन राष्ट्रीय एकतेचा जो संदेश आहे ते लोकांपर्यंत पोहोचवला. या निमित्तानं अगदी शाळेतली मुलं, कॉलेजची मुलं आणि सर्व विभाग यामध्ये सहभागी झालेले होते. या निमित्तानं सर्वांनाच मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जिल्हा प्रशासन, अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी, पोलीस प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून युनिटी फॉर रन चं आयोजन आज या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने आपण मोठ्या प्रमाणात देशभरात केलं आणि या युनिटी फॉर रनला अहिल्यानगर वासियांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात अहिल्यानगरचे सर्व नागरिक, पोलीस प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, शाळा, महाविद्यालय आणि आमच्या अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रनमध्ये, या मार्चमध्ये सहभागी झाले. आणि आमच्या अहिल्यानगरचं एक भाग्य आहे की आमच्या भुईकोट किल्ल्यावर सरदार वल्लभभाई पटेल स्वातंत्र्याच्या काळात नगर कैदेत होते आणि या काळात बरेचसे स्वातंत्र्य सेनानी आमच्या अहिल्यानगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये स्थानबद्ध होते आणि या सर्वांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीत आज युनिटी फॉर रन म्हणून ज्यावेळेस आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून त्या रनला सुरुवात केली, मार्चला सुरुवात केली, त्यानंतर हा सगळा मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या कार्यक्रमाचा समारोप आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या जवळ केला आणि त्यानंतर या सगळ्या मंडळींचं, सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं आपण भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या वतीने, अहिल्यानगर उत्तर दक्षिण जिल्ह्याच्या वतीने सर्वांच्या अल्पोपहाराची व्यवस्था आपण इथे केली आणि हे सगळं करत असताना आमच्या अहिल्यानगर वासियांनी जी युनिटी दाखवली त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.